विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं शिवसर्वेक्षण शिवसेनेची बैठक पार पडली आहे यावेळी हिंगोली जिल्ह्यातील तीन विधानसभा हिंगोली विधानसभेवर दावा करण्यात आला असून या जागा आम्हीच लढवणार असल्याची माहिती शिवसेना नेते भास्करराव जाधव यांनी दिली आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण तीन विधानसभेच्या जागा आहेत आणि तीन विधानसभेच्या जागावर हा आमचा तीन जागांपैकी दोन जागांवर हा आमचा हक्कच आहे त्या दोन बुल्दे, बुल्दे। जागा तर आम्ही लढणारच आहोत एक तर कळमुरी ही जागा आमची आहेच आमच्यातलाच गद्दार तिकडे गेला त्यामुळे ती जागा आमच्याकडे कागद कुठे येतो दुसरी जी जागा आहे तो भाजपाचा आमदार आलाय कुठली मतदारसंघ हिंगोली दोन हजार एकोणीस साली शिवसेना आणि भाजपा एकत्र होती त्यामुळे त्याच्यावर जागा त्या जागेवर शिवसेनेचा नैतिक हक्क आहे आणि तिसरी जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवडून आलेली होती परंतु तिथला आमदार यानं सुद्धा गद्दारी करून तो अजित पवार गटामध्ये गेलेला असल्यामुळं आम्ही आदरणीय शरदचंद्रजी साहेबांना विनंती करणार आहोत की इथं आमचं संघटन चांगलं आहे आमचे खूप चांगले उमेदवार मजबूत आहेत आणि ही जागा सुद्धा आम्हाला मिळावी असा आम्ही प्रयत्न करून हिंगोली जिल्ह्यातल्या तिन्ही जागा आम्ही लढण्याचा प्रयत्न करणार आहोत नाही आपण बघितलं असाल की नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारवर भारतीय जनता पार्टीवर हा मतदारांचा प्रचंड राग आहे ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांना धडा शिकवणं हे मतदारांचं उद्दिष्ट ठरलेलं आहे ध्येय ठरलेलं आहे विचार पक्का आहे आणि त्याचा फटका अशोकराव चव्हाणांसारखा एवढा ताकदीचा नेता भाजपामध्ये गेला तिथं सुद्धा भाजपाची निवडून आलेली जागा ही लोकांनी पराभूत केली त्यामुळं लोकांचा निर्धार पक्का आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आणायची